नमस्कार मैत्रिणींनो, Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण तोरणाची नवीन डिझाईन बघणार आहोत आणि त्यासाठी मी सफेद धागा घेतलेला आहे आणि सुरुवातीला मी बावन्न साखळ्या घेतलेल्या आहेत. त्याआधी जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. ओके, बावन्न साखळ्या मी घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, पहिल्या तीन साखळ्या सोडायच्या, एक दोन तीन साखळ्या सोडून चौथ्या साखळीत खांब, परत पुढच्या सलग दोन साखळ्यांमध्ये एक एक खांब आपल्याला विणायचा आहे. ओके, आता काय करायचं आहे, दोन साखळ्या, दोन आणि पुढ ही जी चौथी साखळी खांब आपण घेतलेला आहे त्याच खांबामध्ये अजून एक खांब आणि पुढच्या दोन सलग खांबामध्ये एक एक खांब घालायचा आहे, एक आणि पुढच्या साखळीमध्ये अजून एक खांब. पुन्हा दोन साखळ्या, दोन साखळ्या सोडायच्या, तिसऱ्या साखळीत खांब, पुन्हा दोन साखळ्या, दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत खांब, दोन साखळ्या, दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत खांब. हे सॉरी एकच साखळी सुटली गेली, दोन तिसऱ्या साखळीत खांब. हे तीन बॉक्स आपण तयार करून घेतल्यानंतर पुन्हा आता आपल्याला काय करायचं आहे, पुढे अठ्ठावीस साखळ्यामध्ये आपल्याला एक सलग खांब विणत जायचं आहे. एक विणला, हा एक झाला, पुन्हा असे अठ्ठावीस खांब आपल्याला विणायचे आहेत, ते आपण विणून घेऊया. तीन बॉक्स तयार झाल्यानंतर एक सलग अठ्ठावीस खांब आपल्याला विणायचे आहेत.
हे अठ्ठावीस साकळ्या झाल्या. आता दोन साकळ्या, अठ्ठावीस खांब, सॉरी, परत दोन खांब सोडून तिसऱ्या साखळीत दोन साकळ्या सोडून तिसऱ्या साखळीत पुन्हा एकदा खांब, पुन्हा दोन साकळ्या, पुढचे दोन साकळ्या सोडून खांब, पुन्हा दोन साकळ्या आणि शेवटी पुन्हा एकदा खांब. पुन्हा सेम तीन साकळ्या म्हणजे एक खांब, त्या व्यतिरिक्त दोन, सॉरी हां तीन साकळ्या म्हणजे एक खांब, त्या व्यतिरिक्त अजून दोन साकळ्या. हे पलटी मारायचं, खांबावर खांब, पुन्हा दोन साकळ्या, खांबावर खांब, दोन साकळ्या, खांबावर खांब, पुन्हा दोन साकळ्या, दोन खांब सोडून तिसऱ्या खांबावर खांब. आता आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर विणत एक एक खांब विणत जायचं आहे. पूर्ण जे आपण खांब विणलेले आहेत ते पहिले तीन खांब आपण सोडून दिलेले आहेत, सॉरी चार खांब. पहिला सुरुवातीच्या खांबावर एक खांब घेतला, मध्ये दोन खांब, परत एक खांब. आता पहिले तीन खांब सोडून चौथ्या खांबापासून प्रत्येक खांबावर खांब विणत जायचं आहे शेवटपर्यंत. शेवटपर्यंत म्हणजे आपण हे ते खांब जे अठ्ठावीस विणलेले आहेत ते तिथपर्यंत. सोबतीला कोणी नाही, सोबतीला माझे स्वामी, मनामध्ये सावरले दुःखामध्ये सुखामध्ये स्वामी, स्वामी. हे आपण पूर्ण विणून घेऊ. हे अशा पद्धतीने प्रत्येक खांबावर खांब विणून झाल्यानंतर हा जो मधला गॅप आहे तिथे दोन खांब आणि पुन्हा खांबावर खांब.
असं. ठीक आहे. पुन्हा दोन साखळ्या, खांबावर खांब. इथून दोन साखळ्या, तीन साखळ्या आपण कमी केल्या आणि इथे सॉरी इथून तीन खांब कमी केले आणि इथून वाढवले, म्हणजे वरचे अठ्ठावीसच खांब झाले. पुन्हा दोन साखळ्या, खांबावर खांब, पुन्हा दोन साखळ्या आणि हा जो मधला गॅप आहे तिथे तीन खांब, एक, दोन आणि तीन. पुन्हा दोन साखळ्या, पुन्हा त्याच गॅपमध्ये तीन खांब. ओके, आता हे एक साखळी घ्यायची, पलटी मारायची आणि हे जे तीन खांब आहे तिथे मुके खांब घालायचे आणि हा जो धागा आहे दोन साखळ्यांचा जो गॅप आहे तिथे हा धागा आणायचा आहे. एक, दोन, तीन, तीन साखळ्या म्हणजे एक खांब, पुन्हा तीन खांब, दोन साखळ्या, पुन्हा तिथेच तीन खांब. दोन साखळ्या, पुन्हा खांबावर खांब. हा जो तिसरा खांब आहे त्या खांबावर खांब घ्यायचा, पुन्हा दोन साखळ्या, दोन साखळ्या, पुन्हा खांबावर खांब, मधला जो गॅप आहे तिथे दोन साखळ्या, सॉरी दोन खांब, आज गल्लत होती जरा माझी, पुन्हा खांबावर खांब, पुन्हा पुढचे चार खांब, सॉरी तीन खांब खांबावर खांब विणायचे आहेत.
दोन साखळ्या, दोन खांब सोडायचे, तिसऱ्या खांबात खांब, पुन्हा खांबावर खांब, सलग चार खांब विणायचे, चार, पुन्हा दोन साखळ्या, दोन खांब सोडायचे, तिसऱ्या खांबावर खांब, एक सलग चार खांब विणायचे आणि चार, पुन्हा दोन साखळ्या, दोन खांब सोडून तिसऱ्या खांबात खांब, पुन्हा दोन सलग पुढच्या दोन खांबावर खांब. सुरुवातीचे चार खांब सोडून बाकी सगळ्या खांबावर खांब विणायचे आहेत. तीन खांब, एक दोन तीन, तीन खांब सोडायचे आणि बाकी सगळ्या खांबावर खांब विणायचे. या बॉक्समध्ये सुरुवातीचा आपण हे खांब वाढवले तीन आणि इथे कमी केले. दोन खांब सोडून तिसऱ्या खांबात खांब, दोन साखळ्या खांबावर खांब, दोन साखळ्या खांबावर खांब, दोन साखळ्या, दोन साखळ्या, दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत ओके, आता सेम आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा इथपर्यंत दोन साकळ्या दोन खांब दोन साकळ्या दोन खांब इथपर्यंत विणायचं आहे. ठीक आहे, पुढे मग मी दाखवते काय हे आधी इथपर्यंत विणून घेऊया. आता आपल्याला किती बॉक्स तयार करायचे, दोन तीन चार पाच, परत पाच बॉक्स तयार करायचे. तीन साकळ्या म्हणजे एक खांब, खांबावर खांब, दोन साकळ्या खांबावर साकळ्या खांबावर खांब, असे पाच बॉक्स तयार झाले आपले. एक दोन तीन चार पाच. पुन्हा सहावा बॉक्स तयार करायचा. दोन साकळ्या दोन खांब सोडून तिसऱ्या खांबात दोन खांब सोडून तिसऱ्या खांबात खांब. आता पुढच्या प्रत्येक खांबावर खांब विणायचा. ओके, हा जो मधला गॅप आहे तिथे पुन्हा दोन खांब आणि खांबावर खांब, पुन्हा दोन साकळ्या, दोन खांब सोडून तिसऱ्या खांबावर खांब, दोन साकळ्या, खांबावर खांब. सोबतीला सोबतीला माझे स्वामी, उन्हामध्ये सावली स्वामी.
दोन साखळ्या, खांबावर खांब, पुन्हा दोन साखळ्या, खांबावर खांब, दोन साखळ्या, दोन खांब सोडून तिसऱ्या खांबावर खांब. आता पुढच्या दोन्ही तिन्ही खांबावर खांब घ्यायचे. पुढचा जो हा गॅप आहे तिथे दोन खांब, पुन्हा खांबावर खांब. दोन खांबावर खांब, पुन्हा दोन साखळ्या आणि हा जो मधला गॅप आहे तिथे तीन खांब आणि तीन, पुन्हा दोन साखळ्या आणि तीन खांब. एक साखळी घ्यायची, एक पलटी, प्रत्येक खांबात मुका खांब, एक दोन तीन, पुन्हा दोन खांब, तीन साखळ्यांचा एक खांब, त्या व्यतिरिक्त दोन खांब, असे टोटल तीन खांब विणायचे. दोन साखळ्या, पुन्हा तीन खांब, पुन्हा दोन साखळ्या, खांबावर खांब, दोन साखळ्या, खांबावर खांब. दोन साखळ्या, खांबावर खांब.
आता काय करायचं आहे, हा जो गॅप आहे तिथे पुन्हा दोन खांब, खांबावर खांब, पुन्हा खांबावर खांब, तीन खांबावर खांब घालायचे. दोन साखळ्या, दोन खांब सोडून परत खांबावर खांब, दोन साखळ्या, खांबावर खांब, दोन साखळ्या, खांबावर खांब, खांबावर खांब, पुन्हा दोन साखळ्या, खांबावर खांब. आणि आता हा जो मधला गॅप आहे तिथे दोन खांब, पुन्हा खांबावर खांब, चार खांबावर खांब घ्यायचे, पुन्हा चार, पुन्हा दोन साखळ्या, खांबावर खांब. जर साधारण तुम्हाला ही डिझाईन लक्षात आली असणार आहे. दोन साखळ्या, खांबावर खांब, हे असं शेवटपर्यंत हे करत जायचं आहे. ठीक आहे, ते आपण करून घेऊया. हे अशा पद्धतीने ही डिझाईन तुम्हाला साधारण लक्षात आली असणार आहे. आता पुन्हा परत फिरून येताना पुन्हा हे दोन साखळ्या एक खांब, दोन साखळ्या एक खांब आपण विणत खांबावर खांब विणत जायचं आहे. कुठपर्यंत, इथपर्यंत. परत हा पहिले जे चार खांब आहेत, सॉरी पहिले जे तीन खांब आहेत ते सोडायचे, पुन्हा इथे खांब वाढवायचे, ह्या ग्रा गॅपमध्ये खांब वाढवायचे, इथनं असं वाढत आणि इथून खालच्या साईडने वाढत असे आपल्याला राऊंड तयार करायचे आहेत. आता हे किती झालेत राऊंड, ओके, एक दोन तीन, पहिले दोन ला लाईन सोडल्या आहेत मी, एक दोन तीन आणि अजून चार लाईन आपल्याला तयार करायचे आहेत. त्यावेळी ही जी डिझाईन आहे ती खालच्या साईडला आणि ही त्याच्या खालच्या साईडला अशी आपला शंकरपाळीसारखा आकार तुम्ही म्हटलात तरी तयार होईल. ओके, हे पूर्ण झाल्यानंतर लक्षात येईल. हे एक एक चौकोन इथे वाढवत जायचं आहे, सुरुवातीला कमी करत जायचं आहे. हे गॅपचे जे बॉक्स आहेत ते वरनं वाढत येणार, फक्त एवढं लक्षात ठेवा. ओके, आता परत फिरून येताना एक दोन तीन चार पाच सहा सात बॉक्स आहेत. पुढच्या लाईनीमध्ये आठ बॉक्स तयार होणार आणि मधला जो हा बॉक्स आहे तो ॲड होणार आपल्या खांब खांबामध्ये. ओके, परत एक दोन तीन चार, हे चार खांब झाले, इथे हा गॅप येणार पुन्हा पाचवा, आणि हे हा हा जो गॅप आहे या खालच्या बॉक्समध्ये भरून निघणार, म्हणजे पुन्हा इथे तीन खांब ॲड होणार. इथे तीन खांब आपण सोडले तर इथे तीन खांब ॲड होणार. सेम तसंच इथं तीन खांब आपण ज्यावेळी सोडतो त्यावेळी इथे तीन खांब ॲड होणार. अशा पद्धतीने हा तयार होणार. हे पूर्ण झालं तर तुमच्या लक्षात येईल, मी करून दाखवते. हे अशा पद्धतीने आपल्या पाच लाईन तयार झाल्या, एक दोन तीन चार पाच. आता ही जी सहावी लाईन आहे ती तुम्ही बघू शकता. पहिले चौकोन बॉक्स तयार करून घेतले, पहिले हे तीन खांब सोडून पुढचे चार खांब विणलेत आणि आता काय करायचं आहे, एक सलग इथपर्यंत विणायचं आहे, एकही गॅप न घेता एक सलग विणायचं आहे, कोणताही गॅप ठेवायचा नाही आणि एक सलग विणायचा आहे. दोन खांब, परत खांबावर खांब, परत मधल्या गॅपमध्ये दोन खांब, खांबावर खांब, पुन्हा मध्ये सॉरी इथे असं हा जो गॅप आहे तिथे दोन खांब विणले आहेत आणि खांबावर खांब विणलेले आहेत. हां, दोन साखळ्यांच्या गॅपमध्ये दोन खांब विणायचे आणि खांबावर खांब विणायचे आहेत. आता हे पूर्ण विणून घ्यायचं आहे आणि हा जो गॅप आहे तिथे खांब वाढवायचे आहेत, दोन खांब आणि खांबावर खांब, हे पूर्ण अशा पद्धतीने विणून घ्यायचं आहे. हे खांबावर खांब विणून झाले. आता हा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये दोन खांब, पुन्हा खांबावर खांब वाढवला आपण इथे खाली. ओके, पुन्हा दोन साखळ्या, खांबावर खांब, दोन साखळ्या, पहिल्या खांबावर खांब, दोन साखळ्या, हा जो मधला गॅप आहे तिथे तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब असे टोटल सहा खांब विणायचे आहेत. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे देणे. ओके, आता एक साखळी पलटी मारून घ्यायचं, मुका खांब आणि मधल्या गॅपमध्ये खांब साखळी आल्यानंतर तीन साखळ्या, तीन, पुन्हा दोन खांब, तीन साखळ्यांचा एक खांब, त्या व्यतिरिक्त दोन खांब, पुन्हा दोन साखळ्या, तीन खांब. ही अशा पद्धतीने ही अर्धी डिझाईन झाली. अजून आपल्याला एवढाच भाग विणायचा आहे, तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये विणूया. ठीक आहे, हा असा चौकोन तयार झाला, शंकरपाळीसारखा आकार तयार झाला. आता असा अपोजिट आपण हाच आकार विणणार आहोत. ओके, तो पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. वेगवेगळ्या डिझाईन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. त्या डिझाईन कशा वाटल्या किंवा तुम्हाला एखादी डिझाईन आवडत असेल आणि तुम्हाला ते विणायला अवघड जात असेल तर त्याची लिंक कमेंटमध्ये टाका. मी तुम्हाला, किंवा लिंक नव्हे फोटो त्याचा कमेंटमध्ये टाका, किंवा कसंही ते माझ्यापर्यंत पोहोचेल या हिशोबाने ते माझ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला ते नक्की बनवून देईन. ओके, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नीट राहा, काळजी घ्या. बाय.